केला झटक्यात झाली नोटाबंदी, नोटांची बंदी, धंद्यात बंदी.
बार बार दिन ये आए.
नाव अखंड हिंदुस्थानमध्ये प्रज्वलित करणारे सन्माननीय पैलवान चंद्रहार दादा पाटील. दादांचं आगमन झालं, भाऊंचा सन्मान होतो. एकदा दोघांसाठी जोरदार टाळी. खूप खूप धन्यवाद. पैलवान चंद्रहार दादा पाटील दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी. महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान आणि तरुणांचा स्वाभिमान पैलवान चंद्रहार दादा पाटील बोलतायत. एकदा जोरदार टाळी.
अध्यक्ष पैलवान अमोल डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय तसेच या जिल्ह्याचे नेते आदरणीय माजी आमदार पृथ्वीराज बाबा, उपस्थित असणारे नगराध्यक्ष भैयासाहेब, उपस्थित असणारे सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, समोर उपस्थित असणारे अमोलवरती प्रेम करणारे सर्व युवक. आमचाही पक्ष सांगली महापालिकेची निवडणूक लढवतोय. छोटी मोठी पक्ष कार्यालयाचे उद्घाटन करता करता वेळ झाला, पण तुम्ही खरोखर इथे येऊन थांबला त्याबद्दल पहिल्यांदाच मी दिलगिरी व्यक्त करतो. पण आज प्रामुख्यानं सांगायला आनंद वाटतोय, आदरणीय बाबांनी त्या गेल्या 4-4.5 वर्षामध्ये अमोलच्या पाठीमागे जी ताकद उभा केलेली आहे. कारण नगरपंचायतीची निवडणूक लागल्यानंतर बाबा आमची चर्चा झालेली होती बसून की नेमकी भूमिका काय घ्यायची म्हणून. तर शेवटी अमोलचाही आणि माझाही विचार झाला की पृथ्वीराज बाबांच्या मार्गदर्शनाखाली आपण उमेदवारी घेऊन निवडणूक लढवायची. आणि खरोखर या 2-3 वर्षाच्या काळामध्ये अमोल नगरसेवक झाला, त्यानंतर बांधकाम सभापती झाला आणि त्यानंतर आज तुम्ही उपनगराध्यक्ष पदावर त्याला विराजमान केलेलं आहे. खरोखर ही आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांसाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्याच पद्धतीनं आज मीही आपल्याबरोबर युती सरकारमध्ये काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये आपण खरोखर भैयासाहेब असतील, तुमच्या मार्गदर्शनाखाली असेल, अमोल असेल, कडेगाव नगरीमध्ये जास्तीत जास्त विकास कामांचा निधी कशा पद्धतीने आणता येईल. परवाच बाबा आपण बघितले की पलूस नगरपंचायतीच्या इमारतीचा निधी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मिळाला.
कडेगाव नगरपंचायतीच्या इमारतीचाही निधी आज शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली शेवटची सही ती होईल आणि येणाऱ्या एका महिन्या ते दीड महिन्याच्या काळामध्ये त्याचं भूमिपूजन आपल्या सर्व नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये होईल, एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो. सर्वजण इथं उपस्थित राहिलात, मला बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.